कोल्हापूर जिल्हा करवीर तालुका वळीवडे बुद्धविहार यामध्ये तथागत गौतम बुद्ध मूर्तीची प्रतिष्ठापना मुंबईचे भंते प्रज्ञावंत यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी सरपंच रुपालीताई कुसाळे, उपसरपंच वैजनाथ गुरव, सुनील गायकवाड, बाळासाहेब पवार, सतीश घाडगे तसेच महिला उपस्थित होत्या. तत्पूर्वी बुद्ध मूर्तीची गावातील प्रमुख मार्गावरून मिरवणूक काढण्यात आली. विहारात भंते प्रज्ञावंत आणि यांनी पंचशील त्रिशरण घेऊन उपस्थितांना मार्गदर्शन केलं. यावेळी मूर्तिदान तसेच कार्यक्रमाला योगदान देणाऱ्या मान्यवर व्यक्तींचा सत्कार करण्यात आला. सूत्रसंचालन कपिल घाडगे तर रमेश पवार यांनी आभार मानले.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Imāni pañca sikkkhāpadāni. Sīlena sugatiṃ yanti, sīlena bhogasampadā, sīlena nibbutiṃ yanti, tasmā sīlaṃ visodhaye. Me saraṇaṃ varaṃ, dhammo me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Sādhu, साधु साधु.
दोस्तो, आज कोल्हापूर जिल्हा करवीर तालुका वळीवडे या गावामध्ये बुद्ध पौर्णिमेनिमित्त बुद्ध विहारमध्ये तथागत गौतम बुद्ध यांच्या बुद्ध मूर्तींची प्रतिष्ठापना करण्यात आलेली आहे. माझ्यासोबत याच गावातील काही महिला आहेत, त्यांच्या पुढाकाराने हे जवळजवळ बुद्ध मूर्तीची प्रतिष्ठापना झाली आहे. त्यांच्याशी आपण जाणून घेऊया कशा प्रकारे या विहारात या पुढचं कार्यक्रम चालणार आहे. सांगा.
सविनय जय भीम. आमच्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये करवीर तालुक्यातील वळीवडे गावात बुद्धमूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आलेली आहे आणि त्यासाठी सर्व जनसमुदाय एकत्र आला, त्यासाठी मी सर्वांचे आभारी आहे. आमच्या पूर्ण वळीवडे गावात गौतम बुद्धाच्या रॅली आम्ही भव्य भंतींसमोर रॅली काढण्यात आलेली आहे आणि इथं बुद्ध विहारमध्ये आम्ही भंतीच्या मार्गदर्शनाखाली बुद्धमूर्तीची प्रतिष्ठापना केलेली आहे.
यापुढे तुमचा कार्यक्रम कसा असेल? प्रत्येक रविवारी?
प्रत्येक रविवारी आम्ही सर्व महिला मिळून उत्स्फूर्त प्रतिसाद दाखवून आम्ही दर बुद्धवंदना वगैरे घेऊन प्रत्येक कार्यक्रम आम्ही पार पाडण्याचे प्रयत्न करू.
बुद्धविहारात काय येत असतं काय माहिती आहे? सांगा सांगा.
बुद्धविहारात म्हणजे मुलांना आपल्या कसं मार्गदर्शन, म्हणजे त्यांची अभ्यास वगैरे असं काहीतरी त्यांना ज्ञान देण्यासारखं हा बुद्धविहार आहे. त्यामुळं आम्ही प्रत्येक रविवारी बुद्धवंदना घेऊ आणि प्रत्येक रविवारी आम्ही महिला, आमची मुलं, आमचे जेंट्स पुरुष वगैरे काही असतील त्यांना सगळ्यांना आम्ही इथं जास्त मोठ्या संख्येने उपस्थित राहायला सांगतो.
काय सांगणार बुद्धविहारात तुमच्या गावात प्रतिष्ठापना होते आहे, कसं वाटते काय?
आज म्हणजे प्रथमतः सर्वांना माझा जय भीम. कारण कितीतरी दिवसांनी आज महिला पूर्णपणे सक्षम झालेल्या आहेत. महिलांना खरोखर आज एकत्र पाहून मला म्हणजे बरं वाटतं आहे, कारण कितीतरी महिला अशा होत्या की घरातच होत्या, पण आज महिला घर सांभाळत सांभाळत आता बाहेरसुद्धा पडून इतरांना पण व्यवहार ज्ञान देतात. तसंच आता आम्ही इथून पुढं दर रविवारी आमचे सहकुटुंब, परत माझ्या मैत्रिणी वगैरे जे कोण म्हणजे असतील त्यांना इथे घेऊन आम्ही बुद्धवंदना पूर्णपणे आम्ही हे करेन.
काय सांगणार?
सर्वप्रथम सर्वांना जय भीम. आज हा इथे आमच्या इथे भीमनगरमध्ये बुद्ध प्रतिष्ठापना करून एक मंगलमय वातावरण तयार निर्मिती करण्यात आलेली आहे. या बुद्ध प्रतिष्ठापनेतून मुलांना आत्ताच्या पुढच्या
नमो बुद्धाय. आज या ठिकाणी आमच्या वळीवडे गावामध्ये भीमनगर कॉलनी येथे मोठ्या उत्साहामध्ये तथागत भगवान गौतम बुद्ध विहार समिती यांच्या वतीनं व समस्त भीमनगर कॉलनीच्या वतीनं या ठिकाणी बुद्धमूर्ती या ठिकाणी प्रतिष्ठान सोहळा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी आम्हाला आमच्याच भागातील नागरिक पै पाहुणे यांनी ही मूर्ती दान केलेली आहेत. तामगावचे ते आहेत, त्यांनी मूर्ती दान केली आणि या संकल्पनेतून या ठिकाणी मूर्तीचा सोहळा संपन्न झाला. आणि या सोहळ्यासाठी आदरणीय भदंत भंतेजी या ठिकाणी मुंबईहून उपस्थित राहिले, त्यांनीही चांगलं मोलाचं मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर या सोहळ्याला आमच्या गावच्या लोकनियुक्त सरपंच रुपालताई कुसाळे वहिनी आणि गावातील ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, उपस्थित सर्व नागरिक आणि गावातील सर्वच नागरिकांचे, ग्रामस्थांचे, भीमनगर नागरिकांचं सहकार्य लाभलं आणि हा सोहळा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. आणि इथून पुढं तथागत भगवान गौतम बुद्ध म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गौतम बुद्धांचा धम्म आम्हाला दिला आणि तो धम्म आणि या धम्माच्या माध्यमातून आमची प्रगती होत आहे आणि तोच धम्म या देशाला पुढं घेऊन जाणारा धम्म आहे. म्हणून आम्ही सर्वांनी मिळून या धम्माला पुढं घेऊन जाण्याचा एक चंग आमच्या समस्त भीमनगरातील नागरिकांनी, भीमनगरवासियांनी बांधलेला आहे आणि तो मी पुढे घेऊन. जय भीम, जय भारत.
कोल्हापूर जिल्ह्यामधील वळीवडे या गावामध्ये आज बुद्ध मूर्ती प्रतिष्ठापनेचा कार्यक्रम होता. या कार्यक्रमामध्ये समस्त ग्रामस्थांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दाखवलेला आहे. त्यावरून त्यांचं जे आहे धम्माप्रती जी श्रद्धा आहे ती यामधून दिसून येते. बुद्ध धम्मामध्ये श्रद्धा हे बल म्हणलेलं आहे. जोपर्यंत तुम्हाला बुद्ध धम्म संघ याच्याप्रती श्रद्धा निर्माण होणार नाही तोपर्यंत तुम्हाला बुद्धाप्रती जे आपुलकी वाटली पाहिजे ती वाटणार नाही. जोपर्यंत तुम्हाला बुद्ध धम्म संघाप्रती श्रद्धा निर्माण होणार नाही तोपर्यंत लोक जे आहेत विहारांमध्ये स्वतःच्या प्रेरणेने जाऊ शकणार नाही. त्यामुळे बुद्ध धम्म संघाप्रती श्रद्धा निर्माण होणं हे आमच्या प्रचारकाचं सगळ्यात मोठं काम आहे. भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये विहारं जी आहेत विहारांना टाळे लागलेले असतात आणि विहारामध्ये जास्तीत जास्त सिनियर सिटीजन असतात. तरुण जे वर्ग आहे तो विहाराकडे वळतच नाही. त्याचं एकमेव कारण आहे जी बाबासाहेब आंबेडकरांनी धम्मदीक्षा जी चळवळ चालू केली होती ती चळवळ जी आहे भारतामध्ये हळूहळू हळूहळू ती कमी होत गेली आणि तिचं प्रमाण जे आहे कमी झालेलं आहे. ज्यामुळे बुद्ध धम्माची दीक्षा घेण्याचं प्रमाण कमी झाल्यामुळे घरामध्ये जी पण व्यक्ती आहे, बौद्ध कुटुंबामध्ये जन्माला आलेली जी व्यक्ती आहे ती स्वतःला जन्माने बौद्ध समजते. जन्माने बौद्ध समजत असल्यामुळे त्याला जे आहे बुद्धाप्रती, धम्माप्रती, संघाप्रती श्रद्धा नसते, कारण त्याला बुद्ध माहिती नाही, धम्म माहिती नाही, संघ माहिती नाही.
तथागतांचे 9 गुण माहिती नाहीत, संघ धम्माचे 6 गुण माहिती नाहीत आणि संघाचे 9 गुण माहिती नाही. हे गुण जोपर्यंत त्याच्या लक्षात येत नाही तोपर्यंत तो धम्माप्रती श्रद्धावान होऊ शकणार नाही, विहारात स्वप्रेरणेने जाऊ शकणार नाही. त्यामुळे विहार जे आहे, विहाराचं मुख्य काम हेच असेल. या ठिकाणचे स्थानिक लोक आहेत, विद्यार्थी आहेत, तरुण आहेत, ह्यांच्यामध्ये बुद्ध धम्म संघाप्रती श्रद्धा निर्माण करणं हे ह्या विहाराचं प्रमुख काम असेल. हे काम हे विहार करेल अशी मी या ठिकाणचे लोकांचा जो उत्साह आहे तो पाहून मी आशा व्यक्त करतो. जय भीम, नमो बुद्धाय.